भोकर येथील काँग्रेस पक्षाचे नेते, काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर या ठिकाणी आहे. बाळासाहेबजी, सतत 3-4 दिवस पाणी पडला, आतापर्यंत शासनाने त्यांना मुआवजा दिलेला नाही, पंचनामेसुद्धा केलेले नाही, काय म्हणतात?
गेल्या 8 दिवसापासून भोकर तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाची फार मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी त्या ठिकाणी झाली आणि ह्या माध्यमातून आम्ही तहसीलदार आणि आपले उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये तात्काळ एकरी अनुदान द्या, पीक विमा लागू करा आणि अशा अनेक गोष्टी आम्ही निवेदनाच्या माध्यमातून तहसीलदारांना त्या ठिकाणी दिल्या. आणि अद्यापपर्यंत शासनाने या ठिकाणी भोकरमध्ये, भोकर तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये अद्यापही 1 रुपया त्या ठिकाणी जाहीर केलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये असताना सुद्धा भोकर तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा आणि 50,000 रुपये एकरी त्यांना द्यावे आणि पीक विमा द्यावा ही मागणी आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी राहिलेली आहे. म्हणून एवढ्या तळमळी, एवढ्या वेदना शेतकऱ्यांच्या शासनापर्यंत पोहोचून सुद्धा शासनाने अद्यापही 8-10 दिवसापासून त्याची कुठलीही दखल त्या ठिकाणी घेतली नाही, त्याचे पंचनामेसुद्धा त्या ठिकाणी झालेले नाही. म्हणून शासनाला आम्ही परत एकदा आपल्या माध्यमातून एक विनंती करतो की शासनाने शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान द्यावे आणि ज्या काही व्यथा शेतकऱ्यांच्या आहेत त्या शेतकऱ्यांना न्याय द्यायच्या भूमिकेतनी शासनाने भूमिका घेतली पाहिजे, ही आमची भूमिका राहिलेली आहे.
शासनाने लवकर पंचनामे नाही केले, लवकर अनुदान नाही दिलं तर आपण आंदोलन वगैरे करणार का?
शेतकऱ्याच्या वतीनं शेतकऱ्यावर जो ज्यावेळेस शासन अन्याय करते त्यावेळेस काँग्रेसची भूमिका ही आंदोलनाच्या भूमिकेतच काँग्रेस राहिलेली आहे. काँग्रेस ही शेतकऱ्यांच्या बाजूने लढलेली काँग्रेस आहे. त्याच्यामुळे शासनाने जर या 15 दिवसामध्ये या बाबतीत काही निर्णय नाही घेतला त्या बाबतीमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं मोठं आंदोलन भोकरमध्ये करण्यात येईल अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे.
आपण काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आहात, आपल्यावर काँग्रेस पक्षाची मोठी जबाबदारी आहे. पण भोकर तालुक्यातले काही काँग्रेसचे नेते हे दुसऱ्या पक्षामध्ये जात आहे, त्या संदर्भात आपण काय म्हणतात?
लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आपण फेब्रुवारीमध्ये पाहिलं की जिल्ह्यातील बरीच मंडळी या ठिकाणी काँग्रेस पक्षाची जी मंडळी होती ती भाजपमध्ये गेली, तरीसुद्धा या ठिकाणी काँग्रेसचीच विधानसभा लोकसभा हा महाविकास आघाडीची त्या ठिकाणी निवडून आली. म्हणजे हा काँग्रेस हा समुद्र आहे, येत राहतात जात राहतात आणि भाजपची काही मंडळी भोकर विधानसभा मतदारसंघाने सुद्धा काँग्रेसमध्ये लवकरच त्या ठिकाणी प्रवेश करणार आहे.
आणि काही नेते बरेच काँग्रेसचे कार्यकर्त्याला संपर्कात आहे, ते काँग्रेसचे कार्यकर्ते ते घेऊन जाण्याच्या तयारीमध्ये आहे, तशी प्रक्रिया चालू आहे, त्या संदर्भात काय?
काँग्रेस ही चळवळ आहे. काँग्रेस चळवळ असल्यामुळे पक्षामध्ये लोक अनेक येतात, अनेक जातात. हे इनकमिंग आउटगोईंग निवडणुका लगेच चालूच असतात. त्याच्यामुळे पक्षाला फार काही फरक पडला असं नाही, कारण जनता ही महाविकास आघाडीसोबत आहे, काँग्रेससोबत आहे. त्याच्यामुळं काँग्रेस हा गेल्या 100 वर्षाचा इतिहास तुम्ही जर पाहिला असेल, काँग्रेसने अनेक चढ उतार पाहिले. अनेक लोकांनी काँग्रेस संपवण्याचा प्रयत्न केला, ते संपले, पण काँग्रेस नाही संपली. हा इतिहास आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये घडलेला आहे.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बरेच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आमदारासाठी इच्छुक आहे त्या पद्धतीने पक्षाकडे मागणी केली, परंतु या सर्व कार्यकर्त्यांच्या वर म्हणजे नंबर 1 वर आपलं नाव आहे असे समजते, सगळी चर्चा आहे, काय म्हणतात?
आम्ही मागेच काँग्रेस पक्षाकडे, आमच्या जिल्हा काँग्रेसकडे 13 मागणी या ठिकाणी आलेली आहे भोकर विधानसभेसाठी. आणि आमचे खासदार कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब हयात असताना आम्ही भोकर फाटे या ठिकाणी सत्यगणपतीला त्या ठिकाणी 12-13 लोकांनी शपथ घेऊन आम्ही त्या ठिकाणी ही विनंती केली खासदार साहेबांना की तिकीट कुणालाही द्या, त्या माध्यमातून काँग्रेसचा जो उमेदवार या ठिकाणी महाविकास आघाडीचा राहील त्याला निवडून आणण्याची जबाबदारी ही सर्व 12-13 उमेदवाराची मागणी करणाऱ्या इच्छुकांची राहील, अशी शपथ आम्ही सत्यगणपतीला या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणून मी पक्षाकडे मागणी केलेली आहे, पक्षाला जर माझी योग्यता वाटली काँग्रेस पक्षाला तर मला तिकीट मिळालं तर मी उभा राहण्याची माझी पूर्ण तयारी त्या ठिकाणी आहे. आणि माझ्याऐवजी पक्षाने दुसऱ्या उमेदवारी दिली तर त्या पक्षाचा मी उमेदवार समजून मी त्या माणसाचं, त्या उमेदवाराचं त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने इमानदारीने काम करेल, ही भूमिका माझी राहिलेली आहे.
विरोधकांचे भोकर तालुक्यामध्ये, भोकर मतदारसंघामध्ये दौरे वाढले, त्या संदर्भात काय?
विरोधक सांगतायत की गेल्या 25 वर्षापासून, 15-20 वर्षापासून भोकर मतदारसंघाचा विकास केला. विकास केला असेल तर एवढं तुम्हाला गावोगाव म्हणजे घरोघर जायची गरज आहे असं मला वाटत नाही. ते त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या पक्षाचं काम करतात, आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या पक्षाचं काम करू. शेवटी जनता ठरवत असेल, जनता जनार्दन हे मायबाप आहे, जनता ठरवत असेल कोणाला निवडून द्यायचं, कोणाला पाडायचं, कोणाला आणायचं.
हे होते काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्ह्याचे नेते बाळासाहेब पाटील रावणगावकर. धन्यवाद.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.